जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा आता तुम्हाला माहीतच आहे आमच्या कांद्याची लागवड चालू होती आणि कांदे लागवड झाल्याच्या नंतर आम्ही काल कांदे पण उपटले, लालचे कांदे आपले उपटाय चालू होते, मग ते पण झालेले आहे. आणि आता आम्ही दोघे आलेलो आहे वावरामध्ये.
आणि आज खरं तर म्हणजे टाइमच झाला वावरामध्ये यायला. तर आज होता बाजार आणि बाजारचं सकाळी म्हणजे सगळं काम आवरून आलो होतो. आणि आज काय थोडासा लसूण लावायचा होता, 2-3 वाफ येतं म्हणलं आज थोडं उशिरात जाऊ, कारण की रोज वावरामध्ये जाऊ जाऊ पण कटाळा आला होता. आज तर खरं मेन म्हणजे कटाळाच आलेला आहे कामाचा, पण मग तरी पण लसूण लावायचा होता तर आलो होतो.
आणि खरं मग आज बाजार असल्यामुळे भाभीन तिने सुट्टी घेतलेली आहे. तर कविताचं आणि मा बी चालू होतं, मला चला आजचे दिवस आपण बी सुट्टी घेऊ. पण मग मम्मी त्या म्हणे चालन म्हणे, तसं बी आता लई दिवसाचं काम चालू आहे, 8 दिवसापासून इतकी म्हणजे घाई चालू होती ना का दिवाळीवरून आल्याच नंतर हा कांदे आणि कांदे उपटून झाले, कांदे लावून पण झाले, कापसाचं आवरलं.
कांदे ते लावायचे असले त्याच्यामुळं.
तर मग मम्मी त्या म्हणे चला म्हणे आजचे दिवस घ्या सुट्टी. पण मग म्हणलं नको बाई, आपल्याला आहे ना लसूण लावायचं बाकी आहे, कारण एक एक दिवस लेट होऊ राहिलं लसूण.
आणि घरी पण राहायचं म्हणजे का घरी पण राहिलं सगळं काम आवरलं का त्याच्यानंतर काही काम नसलं का लई बोर होता आणि कटाळा पण यायला लागला होता आम्हाला घर राहायचा. म्हणलं चला हा सवय लागेल ती कामाची.
आपल्याला ते रोज सारखं काम आहे ना,
आणि घरी थोडं 5-10 मिनिटं बसलं पण करमनच नाही, म्हणलं चला.
त्याच्यामुळे मग कुठं जमत ते.
तर आता 12 वाजले असन.
मग 12 वाजले ना आता, कारण म्हणजे तसं बी आज आपल्याला थोडंसं म्हणजे असंच होतं, अल्लम टल्लम चालू होतं सकाळपासून, थोडंसं काम आवरलं.
हा ना मग, हा ना,
आणि कसं राहतं सकाळी जर लवकर वावरात जायचं असलं ना, माणूस काय करतं सकाळी लवकर उठतं किंवा बाकी सगळे कामं चला कडे आपल्याला आज वावरात जायचं, हे काम करायचं ते करायचं. पण आज तसं काही नव्हतं, आज चालू होतं म्हणजे दम्मा दम्माने चालू होतं आमचं काम. तर मग म्हणलं चला आता तरी बी 12 वाजले आपल्याला सगळं आवरता आवरता आहे का नाही
हा ना मग आता बाजारचा दिवस म्हणजे आणि एखाद्या दिवशी जरा घर राहायचं असलं तर सगळं काम करूनच यावं लागतं ना वावरामध्ये,
बाई. आणि ज्या दिवशी घर राहतो त्या दिवशी माणूस काय म्हणजे 12 वाजले तरी सुद्धा काम आवरलं नाही आज तर.
कामच आवरत नाही. आणि आता सकाळी पण आत्या आल्या होत्या, तर आमच्या आत्या आल्या होत्या सकाळी दिवाळीला, तर म्हणजे त्यांना पण त्यांची दिवाळी यंदा लेटच झाली.
मग त्याच्यामुळे टाईम झाला थोडासा. सगळ्याच्याच यंदा दिवाळी लेट झाले कामामुळं.
हा ना, तर त्यांची पण कामं चालू होती, त्या पण आल्या त्या. आता आत्या गेलेल्या आहे आणि आता शंभूच्या आजीन ते येऊ राहिल्या, आता काय माहिती अजून आल्या का नाही.
येतीनच ना आता, त्यांना बी यायचं होतं.
हा ना मग म्हटलं त्यांना येऊस तर लसूण लावून जाऊ नाही का.
आणि इकडं हा मग काय, हे बघा मम्मीनी ना एवढा लसूण फोडून दिलाय ना,
हा एवढं फोडून दिला मम्मीने, एवढं घेऊन जा, एवढं लावून द्या म्हणे.
आणि एकदम असा लाल आहे बरं का लसूण.
लाल आहे आणि कांडी पण पहा एकदम मस्त आहे मोठी. तर पहा म्हणजे आपला गावरान लसूण आहे एकदम लाल आणि लसणाची कांडी पण लई मोठी आहे. आणि सोलाच्या टायमाला हे जे साल्ट राहतं का लसणाचं, तर ते साल्ट निघून नाही द्यायचं, कारण की लसूण लावला ना आपण तरी तो लसूण उगणार नाही. तर याची म्हणजे काळजी घ्यायची, साल्ट एक वरचं ते काढायचं नाही आहे, फक्त लसणाची एक एक पाकळी का ती अलग अलग करायची.
आणि डबल पण म्हणजे आलं नाही पाहिजे ऐकणे लावताना, जे डबलची कांडी ना ती नसली पाहिजे.
हा डबल पण लावताना आलं पाहिजे, सिंगलच कांडी पाहिजे, म्हणजे मग डबल का लसणाची कांडी उगत नाही.
हा
आणि आपली जी सिंगल जर लावली ना आपण तर लसूण पण चांगलं पोसतो आणि म्हणजे चांगलं येतो एकदम.
आणि यंदा आपलं थोडं लसूण लेट झाला म्हणा, काही काहींनी म्हणजे आत्यान त्यांनी लसूण दिलेला होता, मम्मीनी दिवाळीला गेला तेव्हा पण मांजरीवरून लसूण आणलेला होता. तर एकदम मस्त लाल याचं लसूण आहे म्हणजे गावरान, तर आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर चला आता लगेच आपण लसूण लावून घेऊ. आणि आपल्या इकडं कांद्याची बी लागवड झालेली आहे बघा. स्प्रिंकलरनं पाणी चालू होतं आणि तिकडं आबा पाणी बी भरू राहिले, कारण जेव्हा स्प्रिंकलरनी एक पाणी दिलं आणि त्यानंतर आपल्याला खालून पाणी द्यायचं होतं. हे बघा कांदे बी मस्त लागवड झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडं पप्पा म्हणे का 2-4 वाफे लावा म्हणे, तर हे बघा कविता लगेच लावायला चालू केलं आहे आता तिने. मग बाई एक तर लय ऊन पडलं बाई, आपण सकाळी सकाळी लवकर आलो असतो ना तर बरं राहिलं असतं.
म्हटलं आजचे दिवस राहू घरी, पण काहीच काय घरी करमत नाही.
घरी करमत नाही. आणि सगळ्यात मेन आपल्याला जर लसूण लावून झाला ना तर मग परत नंतर बोंड बोंड कापूस राहीन, कामं चालूच राहतील, मग परत पंचायत होईल.
काम चालूच राहत.
तर आता घेऊ लसूण लावून मग काय.
तर म्हणजे गई फाडल्याच नंतर आहे ना तर अशी खोल गई फाडायची आणि लसूण लावताना आहे ना थोडा अंतरवरच लावायचा आणि लसूण लावताना पण आहे ना तर उभाच लावायचा, कारण की लसूण चांगलं लवकर उतरतो.
आणि म्हणजे उभा जर ठेवला ना, आडवा जर ठेवला मग तो उतरायला टाईम लागतो.
आणि अंतर हा, आणि लसणामध्ये म्हणजे 4 बोटाचं तरी अंतर पाहिजे, कारण की लसणाची कांडी जास्त पोसती.
जेवढा आपण अंतर ठेवू ना म्हणजे कांद्यासारखा जर ठेवला ना तर मग मोठी म्हणजे कांडी व्हायला बी बरोबर राहतं.
हा, आणि गई पण थोडी लांबच घ्यायची.
हा ना, मग जसे आपण कांदे लावतो ना त्याच पद्धतीने लसूण लावायचं, एकच नंबर लसूण येतो. आणि मागच्या वर्षी काय आम्हाला एवढं जास्त लसूण झाला नाही बरं का, त्याच्यामुळं मग आत्या करून घेतला. आणि मागच्या वर्षी आपल्याला तैन त्यांनी पण लय मोठं लसूण दिलेला होता.
हा,
तर आता एवढं लसूण एवढं घेऊ लावून पटकन म्हणजे मग बरं राहीन आपल्याला बी. आणि इकडं हरभरा पण टाकेले पा, हरभरा आपलं किती छान उतरलेलं आहे.
हरभऱ्याला 15 एक दिवस झाले असेल आता.
मग हे काय किती मस्त हरभरा उतरलं ते तिथपर्यंत आहे पूर्ण. आणि एवढं कांद्याचं रान आपण तयार केलं होतं पण काय रोप पुरलं नाही, त्याच्यामुळं मग राहिलं. आणि इकडं एवढं बाकी सगळं कांदे लावून झालेले आपले. तर बघा त्या वाफ्यापासून आता आम्ही लसूण लावीत आलोय आणि इथपर्यंत असं लसूण लावलेलं आहे पा. आणि ह्या अंतरावर जर तुम्ही लसूण लावला नाही, हे बघा अशी गई खांदून ह्या अंतरावर जर लसूण लावला ना तर इतकी मस्त कांडी आणि पूर्ण एकदम भारी असं जास्त मोठी मोठी कांदी येते. आपण ज्या पद्धतीनं कांदे लावितो ना त्याच पद्धतीनं लावून घ्यायचा आणि पूर्ण अशी पूर्ण माती लोटून द्यायची त्याच्यावर. म्हणजे मग आहे ना ते जेव्हा आपण पाणी जातं ना तर ते मग लसूणचे जे कांड्या आहे का त्या वाहून जात नाही काही नाही, तर असं पूर्ण त्याच्यावर माती लोटून द्यायची. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर लसूण लावून बघा एकदम मस्त लसूण येतो. तर फायनली आमचा लसूण लावून झालेला आहे. आणि बघा इकडे एवढे दोन म्हणजे तिथून त्या कडापासून तर 1 2 आणि हे 3, हे तिसरा वाफा थोडासा म्हणजे झालेला आहे आणि थोडासा बाकी राहिलेला आहे. तर आता त्याच्यानंतर आपला लसूण पण संपलेला होता.
तर पूर्ण म्हणजे एवढा लसूण संपून गेला आणि एकदम बारीक बारीक कांड्या राहिल्या होत्या, तर त्या काही जास्त म्हणजे लावायची नाही आपल्याला, कारण त्या व्यवस्थित काय उतरत नाही, तर त्यामुळं मग बाकी राहून दिल्या. आणि हे बघा असं एवढा वाफा म्हणजे हे 3 वाफे लागले गेले आणि हा अर्धा वाफा राहिला आहे. तर बघू आता घरून थोडासा नंतरून राहिलेला घरी आहे लसूण, तर मग तेवढा वाफा आपल्याला कंप्लीट करून द्यायचा आहे. तर म्हणलं थोडासाच बाकी इथपर्यंत या इथपर्यंत बाकी असा, तर तेवढा देऊ आपण कंप्लीट करून नंतरून मग. आणि कविता घरी गेलेली होती, तर तिने हे बघा मस्त अशा आपल्याला जे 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 लावायचं ते पण घेऊन आलेली आहे. आणि थोड्याशा करडी पण आणलेल्या आहे, कारण आपल्याला म्हणजे इकडं थोडंसं लावायच्या होत्या वरम्याला याला. आणि इकडं याची भाजी हे बघा मस्त पालकाचे बी पण आहे, काही करडी त्याच्यामध्ये, तरी शेपू आहे, शेपूचं बी आणलेलं आहे बी याच्यामध्ये, थोडंसं शेपूचं बी आहे. आणि हे आंबट चुका वगैरे सगळं आहे. तर धने पण आणलेले होते, बदामी धने आणलेले विकत. तर हे बघा आपल्याला ते पण धने लावून द्यायचे आता. आणि इकडं हरभऱ्याच्या कडाला म्हणजे हा जो दांड आहे तिथून आपल्याला लावून घ्यायचे मस्त, तर येतात एकदम मस्त. आणि इकडून पाणी पण चालू राहतं, तर मग लावलं की येतातच आपल्या म्हणजे भाजी खायला याला. तर आता सगळं म्हणजे जेवढं आणलेलं होतं कविताने घरून, धने किंवा आपलं जे <clears throat> आपण भाज्या लावीत राहतो, मेथीची भाजी म्हणा नाही तर मग करडीची, तर थोडीशी करडी होती मग ती पण लावलेली आहे. आणि शेपू आणि आपलं जे आंबट चुक्याची भाजी पालकाची ते सगळं बी आणलेलं होतं याच्यामध्ये. आणि आता सगळं लावून पण झालेलं आहे. आणि आता कविता गेली होती घरी, तर म्हणलं आता चला मी बाकीचे हे करून येत होते. आणि आता म्हणजे तर आपलं सगळं वावरातलं आता काम बी झालेलं आहे. आणि इकडं चालू होतं कांद्याला पाणी. तर हे बघा इकडं मस्त असं 4 वाजेपर्यंत लाईट आहे, त्यामुळे इकडं कांद्याला पण पाणी चालू आहे. तर आता चला मी आता घरी चाललेले आहे लगेच. तर बघा आता मी आलेले घरी आणि कविता आलेली होती अगोदरच, कारण आम्ही तुम्हाला म्हणलेच होते की आपल्या घरी कविताची मम्मी ते येणार होत्या. तर ते बघा आलेले आहे सगळेजण इथं बसलेले. आणि सोनपापडी आणि शंभूबा किती मस्त बसले त्यांच्या पुढं. तर बघा आता आलेले आहे कविताची मम्मी त्या. कशी आले तुम्ही? हा का, आमचं लसूण लावायचं चालू होतं, मग आम्ही पाहिलं तुम्हाला, मग कविता आली होती घरी अगोदर. काय कामं चालू आहे तुमचे? <laughs> तर बघा आता कविताची मम्मी त्या पण गेलेल्या आहे आणि आबा गेले होते त्यांना सोडवायला. तर आता आलेलो इकडं कांद्याच्या वावरामध्ये आम्ही.
तर आता गवत घ्यायचं होतं आणि भरपूर टाइम झाला. तर आज पाहुण्यामध्येच इतका टाइम गेला ना, सकाळी आल्या त्या आत्या आणि त्याच्यानंतर माझ्या मम्मी त्या पण आल्या त्या. तर आता बाकी सगळं काम पण आवरलं आणि लसूण पण लावायचं झालेलं आहे. तर म्हणलं चला आता आपल्या कांद्याच्या वावरामध्ये पण लई गवत होतं, तर म्हणलं आता 2 गठुडे तरी गवत न्यावंच लागेल, कारण की दिवसभर गाईना कालचे गठुडे खाल्ले होते.
पाणी किती गवत झालं इथं. हा ना मग.
तर आता उद्यासाठी पण गवत
गंज गवत आहे, आता घेऊ थोडंसं, म्हणजे मग टाईम बी होईन जायचं आहे की नाही घरी.
हा, टाइम बी होईल ना.
हा ना, आज सुट्टी होती पण आज म्हणायला फक्त सुट्टी होती, नाही तर आज दर्शक सुद्धा काम आवरलं नाही का, नाही तर रोज वावरत राहतो ते बाहेर राहतं कडे खरंच.
हा, वावरातलं कसं एक काम राहतं म्हणजे डायरेक्ट सकाळी आला संध्याकाळी जायचं आणि हा काही म्हणजे कटाळा येत नाही.
मग
आज तर घर राहून कटाळा आला सगळ्या कामाचा.
कायचं बाई लय कंटाळा, आज तर नुसतं दिवस तर कुणीकडे गेला काही कळालं बी नाही.
मग काय.
चला आता दर्शक दोन गठुडे गवत घेऊ आणि जाऊ आता लगेच ऐक नाही. दोन्ही इळे आणले ना, हा घेऊ मग कापून काय आता.
हा येळ
तर बघा आता गवत घेऊन बी आलो होतो. हे बघा इथं गवत पण आणलेलं आहे आणि बकऱ्यांना बी आपलं गवत टाकायचं. तर इकडं पप्पानी बकऱ्यांना पण गवत टाकून दिले आहे. बघा आपण दावण बनवलेली होती त्याच्यामध्ये मग बकऱ्याबरोबर अशा मस्त गवत खात्यात आणि हिरवी हिरवं गवत आहे मस्त, आणि त्या मस्त खाऊ राहिल्या. आणि इकडं आपले पिल्लं बी आहे, तर त्यांना बी थोडंसं गवत बांधून टाकलेलं होतं, त्यामुळे ते बी व्यवस्थित खात्यात. पानं पानं छोटे छोटे पिल्लं आहे, त्यामुळे त्यांना बी अलग वाडगं करेल आपण. आणि इकडं हे बघा कविताचं लगेच इकडं आपलं म्हणजे जनावरांना कुट्टी बिट्टी टाकायचं काम चालू झालं आहे. इकडं किती राहिली टाकायची,
अजून राहिली
तू काढून दे मी टाकून देते. अरे आपली हरिण पाय किती मस्त झाली.
कुट्टी खासाठी ओरड राहिली.
कुट्टी काय साठी लय ओरडू राहिली नाही. पहा आपले चिल्लर पाटी किती बाई शंभू बाई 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 किती
इकडे पहा सगळं 100 रुपयाला.
<laughs> लई सर्दी झाली ग. पाय कशी पळते, चालू आहे त्यांचं खेळायचं काम. आणि इकडं आपल्या जनावरांना बी कुट्टी टाकायचं आपलं काम चालूच आहे.
तर पहा आता आमचं चालू होतं कुट्टी टाकायचं, म्हणलं गायांना कुट्टी टाकून घ्या, कारण की गाय पण ओरडतच होत्या. तर संध्याकाळच्या टायमाला आम्ही रोज कुट्टी टाकीत राहतो अशा टायमाला. तर आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आमची म्हणजे कांदा लावण्याची कांदे ए शंभू, अरे शंभू पाय किती मस्त खेळू राहिले त्या हरणीपाशी. आणि आम्ही आज लसूण लावला, तुम्हाला माहीतच आहे, आम्ही तुम्हाला दाखवला लसूण लावला ते. तर आमचं लसूण लावण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? तर तुम्ही पण तुमच्या तिकडं म्हणजे लसूण लावित असाल तर कोणी कोणी सरी पद्धतीने लावितं, कोणी वाफा पद्धतीने लावितं, तर आम्ही वाफ्यामध्येच लावित राहतो. तर तुमच्या तिकडं कोणत्या पद्धतीने लावित ते बी आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.